नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सत्यनारायण पूजेबद्दल माहिती सांगणार आहे. त्यामध्ये सत्यनारायण पूजा का करतात, सत्यनारायण पूजा कशी करावी, त्याची पद्धत, पूजेची वेळ, पूजेची तयारी, पूजेची प्रक्रिया, विशेष टीप, सत्यनारायण व्रतकथा, सत्यनारायण स्वामी महाराज की जय, त्यानंतर 5 अध्यायांचे महत्त्व. सत्यनारायण पूजा श्रद्धा, सत्य आणि समाधानाचा मार्ग. सत्यनारायण पूजा का करतात? सत्यनारायण ही श्री विष्णूंची एक शांत, सौम्य व सत्याचा प्रचार करणारे रूप आहे. जेव्हा व्यक्तीला जीवनात अडथळे, आर्थिक अडचणी, आजार, मनशांतीचा अभाव किंवा ध्येयपूर्तीत अडथळे येतात, तेव्हा या पूजेने चमत्कारिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या पूजेचे उद्देश: घरात सुख, शांती व समृद्धी निर्माण करणे, विवाह, नवगृहप्रवेश, मूलप्राप्ती, वाढदिवस, संकल्प किंवा खास प्रसंगी देवाची कृपा मिळवणे, सत्याच्या मार्गाने जीवन जगण्यासाठी प्रेरणा मिळवणे. सत्यनारायण पूजा कशी करावी, त्याची पद्धत, पूजेची वेळ. कोणत्याही शुभ तिथीला किंवा विशेषतः पौर्णिमेला ही पूजा अत्यंत महत्त्वाची मानली जाते व शुभ मानली जाते. पूजेची तयारी: पवित्र जागा निवडून ती स्वच्छ करावी. एक चौरंगावर सत्यनारायणाचा फोटो ठेवावा. समोर पंचामृत, फळे, तांदूळ, कुंकू, हार, नारळ, फुलं, प्रसाद इत्यादी तयार ठेवावे. पंचपात्र, तांब्या, अक्षदा, गंध, उदबत्ती, दिवा, गुळाचा नैवेद्य आवश्यक आहे. पूजेची प्रक्रिया: गणपती पूजन करून सुरुवात करावी. त्यानंतर कलश स्थापनेनंतर श्री सत्यनारायणाचा आव्हान मंत्र म्हणावा. पंचोपचार पूजा करावी. त्यामध्ये गंध, फुलं, धूप, दीप, नैवेद्य इत्यादी असावे. सत्यनारायण कथा वाचावी. आरती म्हणावी. जय सत्यनारायण स्वामी. प्रसाद सर्व भक्तांमध्ये प्रेमाने वाटावा. विशेष टीप: या पूजेत सत्य म्हणजे सत्याचा मार्ग अनुसरण्याचा संकल्प असतो. जीवनातील प्रत्येक यशामागे श्रद्धा आणि संयमाचं स्थान असतं. ही पूजा केवळ कर्मकांड नाही, तर आत्मशुद्धीचा एक आध्यात्मिक प्रवास आहे. सत्यनारायण व्रतकथा संपूर्ण. जय सत्यनारायण स्वामी महाराज की जय. पहिला अध्याय. पूर्वी नारद मुनी पृथ्वीवर फिरताना पाहत होते की मनुष्य दुःखाने ग्रस्त आहे. ते वैकुंठात श्री विष्णूकडे जाऊन विचारतात, हे भगवंत, हे सर्व जनतेचं दुःख कसं टळेल? भगवान विष्णू म्हणतात, जो कोणी श्रद्धेने सत्यनारायण व्रत आणि कथा करील त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या व्रतामध्ये फळ, पंचामृत, गोड पदार्थ व भक्तिभाव आवश्यक असतो. जे कोणी पौर्णिमेला, गुरुवारी किंवा संकटांच्या वेळी हे व्रत करतील त्यांच्या घरात सुख, शांती व धनधान्य नांदेल. दुसरा अध्याय. काशी नगरीत एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो दररोज भीक मागून आपला उदरनिर्वाह करायचा. एके दिवशी नारद ऋषी त्याला भेटले व म्हणाले, हे ब्राह्मण, तू सत्यनारायण व्रत कर, तुझं जीवन सुखी होईल. ब्राह्मणाने आपल्या क्षमतेनुसार पूजा केली. लवकरच त्याच्या जीवनात आर्थिक स्थैर्य आलं. त्याने इतरांनाही हे व्रत करण्यास सल्ला दिला. तेव्हा एक व्यापारी तेथे आला व म्हणाला, माझा व्यवसाय यश यावं म्हणून मी हे व्रत करीन. त्याने इच्छा व्यक्त करून व्रत करण्यास सुरुवात केली.
तिसरा अध्याय. त्या व्यापाराचं नाव होतं सदन. त्याने खूप मोठा व्यापार केला. त्याचा मुलगा तुंगध्वज. एक दिवस सदन व तुंगध्वज एका बोटीतून दूर देशात गेले. तिथं ते धन मिळवून परत येत होते. पण वाटेत ते व्रत विसरले आणि त्यांचा परिणाम, त्यांच्या बोटी बुडाल्या, ते अडकले. तिथल्या राजाने त्यांना चोरीच्या आरोपाखाली तुरुंगात टाकले. त्यांच्या पत्नीने घरात पूजा केली, व्रत पूर्ण केलं. तेव्हा सत्यनारायण देव प्रगट झाले. राजाला स्वप्नात दर्शन दिलं आणि म्हणाले, ही माझ्या भक्तांची चूक आहे, पण ते पश्चाताप करत आहेत. त्यांना मुक्त कर. सदन व तुंगध्वज सुटले. त्यांनी परत येऊन पूजन केले. चौथा अध्याय. राजा तुंगध्वज हा एक धर्मात्मा होता, पण त्याला अभिमान होता की तो भक्ती करतो. एके दिवशी त्याच्या राज्यात सत्यनारायण पूजेचा मोठा मेळावा भरवला होता. राजा शिकारीस गेला असताना त्याला पूजा सुरू झाल्याचं समजलं. राजा म्हणाला, हे काय? मी नाही आणि पूजा झाली. त्याने पूजेकडे दुर्लक्ष केलं आणि देवाचे अपमानकारक शब्द वापरले. काही दिवसात त्यांचं राज्य, वैभव, पुत्र सर्व काही नाहीसं झालं. तो रडत देवाजवळ गेला. त्याने खरं मनाने पश्चाताप केला आणि परत व्रत केलं. त्यानंतर त्याचं राज्य, संपत्ती आणि वैभव परत मिळालं. पाचवा अध्याय. या अध्यायात भगवान विष्णू म्हणतात, हे व्रत जो कोणी श्रद्धेने, भक्तीने आणि नम्रतेने करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. पण गर्व, अहंकार आणि श्रद्धाविना केलेली पूजा निष्फळ जाते. एके दिवशी एक गरीब लाकूडतोड्या जंगलात जातो आणि एका ब्राह्मणाकडून सत्यनारायण व्रताची माहिती ऐकतो. तो घरी येतो, व्रत करतो आणि त्याच्या जीवनातही सुख, समाधान आणि भरभराट होते. शेवटी श्री विष्णू म्हणतात, या पवित्र सत्यनारायण व्रताच्या कथेत जी भक्ती, श्रद्धा आणि सत्यता आहे, तीच तुम्हा सर्वांना दुःखातून मुक्त करते. धन्यवाद.